आज आपण पाहणार आहोत झणझणीत अशी चिकनची रेसिपी. त्यासाठी इथं गॅसवरती एक पातेलं ठेवून घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल ॲड करून घ्यायचे आहे. तेल ॲड करून झाल्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर आपण याच्यात मीडियम साईजचा बारीक चिरलेला एक कांदा ॲड करून घ्यायचा आहे. इथं आपण आज रेसिपी बनवणार आहोत अर्धा किलो सुक्कं चिकन कोल्हापुरी पद्धतीनं कसं बनवायचं ते. त्यासाठी आता इथं कांदा तेलामध्ये छान तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे, परतून घेतलेला आहे तेलावरती. त्याचसोबत आता या मिश्रणामध्ये एक चमचा हळद ॲड करून घेतलेली आहे. हळद ॲड करून घेतल्यानंतर आता या मिश्रणात एक चमचा मीठ ॲड करून घ्यायचं आहे. चवीनुसार तुम्ही इथे मिठाचे प्रमाण वापरू शकता. आणि धुवून घेतलेले व्यवस्थित साफ करून घेतलेले इथे हे अर्धा किलो प्रमाणात चिकन जे आहे ते आपण या भांड्यात ॲड करून घेणार आहोत. आणि चिकनसुद्धा तेलावरती व्यवस्थित असे छान दोन ते तीन मिनि मिनिट परतून घ्यायचे आहे. तुम्ही इथं पाहत असाल याच पद्धतीने चिकनसुद्धा आपण परतून घेणार आहोत. चिकन छान या मिश्रणात परतून झाल्यानंतर चिकनच्या या भांड्यावरती आता आपण झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफेने या सर्व मिश्रणाला पाणी सुटते. तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने आता आपण याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे. तुम्ही जर ही रेसिपी पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. झाकण ठेवल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी परत आपण या भांड्यावरचे झाकण ओपन करून बघणार आहोत आणि याला आतमध्ये पाणी सुटलेलं आहे, तुम्ही सुद्धा इथे पाहू शकता. आता याच मिश्रणात आपल्याला हवे आहे तेवढे आपण इथं पाणी ॲड करून घेणार आहे. मी थोडासा याचा रस्सा पण बनवणार आहे, त्यामुळे मी ऑलरेडी पाणी या मिश्रणातच ॲड करून घेतलेले आहे. सात ते दहा मिनिटांमध्ये गॅसच्या मीडियम फ्लेम फ्लेमवरती हे चिकन परत आपण झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये सुक्कं चिकन बनवण्यासाठी इथं आपण मसाला करून घेणार आहोत. त्यासाठी एक मोठा चमचा जिरे घेतलेले आहेत, दोन चमचे तीळ घेतलेले आहेत. ची जिरे आणि तीळ हे व्यवस्थित असे या भांड्यामध्ये परतून घेणार आहोत आणि साईडला काढून घ्यायचे आहेत. हे आपण मसाल्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्यासाठी हे व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत आपण.
त्याचसोबत आता चिकनच्या मसाल्यामध्ये तीन मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदेसुद्धा टाकणार आहोत आपण. त्यासाठी आता या तव्यावरती एक चमचा तेल ॲड करून घेतलेला आहे आणि या तेलामध्ये आता हा कांदा जो आपण चिरून घेतलेला आहे तो परतून घेणार आहोत. हा आपण मसाल्यामध्ये कांदा ॲड करून घ्यायचा आहे, त्यासाठी इथं कांदासुद्धा आपण परतून घेणार आहोत. त्याचसोबत अर्धी वाटी, मोठी अर्धी वाटी सुके खोबऱ्याचे कापसुद्धा इथे आपण कापून घेतलेले आहेत. पण आधी आपला कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर आपण सुकं खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ओल्या खोबऱ्याचासुद्धा इथे वापर करू शकता. मग मी इथं सुके खोबऱ्याचाच वापर करून घेतलेला आहे. आता कांदा छान आपला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे, तो आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. त्या कांद्यानंतर आता आपण खोबरंसुद्धा याच पद्धतीने भाजून घेणार आहोत. खोबरं भाजून झाल्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्याचसोबत आल्याचे काही तुकडे ते सुद्धा आपण या मिश्रणामध्ये परतून घेणार आहोत. आणि सर्व मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर याचा बारीक असा मसाला बनवून घ्यायचा आहे. तुम्ही तर पाहत असाल खोबरंसुद्धा आपलं छान तांबूस रंग येईपर्यंत व्यवस्थित असं आपण तव्यावरती परतून घेतलेला आहे. आता आपण लसूण पाकळ्या आणि आलेसुद्धा परतून घ्यायचे आहे. तुम्हाला जर हवे असतील तर तुम्ही या मसाल्यामध्ये बाकीचे मसालेसुद्धा ॲड करू शकता, जसंच लवंग, मिरे, दालचिनी हे, पण मी ते थोड्या प्रमाणात ॲड करून घेणार आहे. आलं लसूण आपलं हे व्यवस्थित तव्यावरती परतून झाल्यानंतर थोडे लवंग, थोडीशी दालचिनी आणि थोडेसे मिरे फक्त ॲड करून घेणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही धणे टाकू शकता, त्याचासुद्धा मसाला बनवू शकता. पण ऑलरेडी आपल्या साठवणीतल्या मसाल्यामध्ये जो मसाला असतो त्याच्यात आपण ऑलरेडी मसाल्याचे प्रमाण भरपूर प्रमाणात टाकलेले असतं, त्यामुळे एवढी गरम मसाल्याची गरज भासत नाही. त्यामुळे मी थोड्या प्रमाणातच लवंग, मिरे आणि दालचिनी भाजून घेतलेले आहे. चिकनसुद्धा आपले आता छान शिजलेले आहे. तुम्ही इथं पाहत असाल अगदी हाताने सहज तुटेल असं हे चिकन शिजून आपलं तयार झालेलं आहे. आता याचा आता आपण मसालासुद्धा वाटून घेतलेला आहे. मसाला वाटत असताना थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता इथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल ॲड करून घेतलेले आहेत. तेलामध्ये अगदी थोडासा कांदा ॲड करून घेतलेला आहे. कांदा छान आपण तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा.
यात जो कांदा आपण यूज करणार आहे सुकं चिकन बनवण्यासाठी त्यातला कांदा मात्र व्यवस्थित असा फ्राय झाला पाहिजे. कांदा जर व्यवस्थित फ्राय झाला नाही तर चिकन खराब होण्याची शक्यता असते गरमीच्या वगैरे दिवसात. त्यामुळे कांदा पहिला छान असा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये साठवणीतले लाल तिखट ॲड करून घेणार आहे. इथे मी तीन चमचे लाल तिखट ॲड करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर कलर हवा असेल तर याच्यात काश्मीरी लाल तिखटसुद्धा ॲड करू शकता. मी स्किप केलेली आहे. त्याचसोबत आता मी इथे धने जिरे पूड एक चमचा ॲड करून घेतलेले आहे. सोबत जो आपला वाटणाचा मसाला आहे तो आपण या मिश्रणामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि छान असा हा मसाला व्यवस्थित या तेलावरती या सर्व मिश्रणात व्यवस्थित एकजीव होईल असा परतून घ्यायचा आहे अगदी दोन ते तीन मिनिट. तुम्ही इथे मी दाखवलेले आहे त्या प्रमाणात तुम्ही हे सर्व मसाले घेऊन ही रेसिपी बनवू शकता. याच पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित असे तेलावरती दोन ते तीन मिनिट परतून घेतलेले आहे. त्याचसोबत आता मिश्रण सर्व परतून झाल्यानंतर एक चमचा गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे. हा मार्केटमधलाच गरम मसाला आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथं चिकन मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता, पण मी इथं गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. तो पण अगदी लहान एक चमचा, जास्त प्रमाणात स्पायसी नको होतं त्यामुळे. आता जे आपलं शिजवून घेतलेले जे चिकन आहे ते चिकन आपण इथे ॲड करून घेणार आहोत. त्याचसोबत जे शि शिजवलेलं पाणी आहे आपलं ते सुद्धा थोडंसं इथं ॲड करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी दोन मिनिट या सर्व चिकनची वाफ काढून घ्यायची आहे. आता आपण सर्व चिकन आधी या मिश्रणात ॲड करून घेतलेलं आहे, म्हणजेच मसाल्यात ॲड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट. चिकन व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर याला दोन ते तीन मिनिट याची वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतल्यानंतर तुम्ही बघाल अत्यंत चमचमीत आणि झणझणीत असे गावरान पद्धतीने बनवलेले हे चिकन खायला तयार आहे. वरून याच्यावरती आपण कोथिंबीर स्प्रेड करून घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.